नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. Pachora तालुक्यातील कडेवडगाव येथे अक्षय तृतीया 2004 गेल्या 22 वर्षापासून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राची स्थापना झाली असून पत्र्याच्या शेडमध्ये केंद्र भरवण्यात येत होते. जवळपास गावातील 80% भाविक सेवेकरी सेवा मार्गाला जोडले असून मुलांना चांगले संस्कार तसेच गावाचा आध्यात्मिक विकास होण्यासाठी व दैनंदिन अडीअडचणी दुःखातून मुक्त करण्यासाठी तरुण पिढी निर्व्यसनी घडवण्यासाठी श्री स्वामी समर्थ सेवा कार्य काम करते. या केंद्राचे बांधकाम चांगल्या पद्धतीने व्हावे अशी सेवेकऱ्यांची व ग्रामस्थांची इच्छा होती आणि जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे यांच्या प्रयत्नाने 24 लाख मंजूर करण्यात आले व दिनांक 13/1/2026 रोजी प्राध्यापक संजय पाटील सर मुंबई यांच्या प्लॉटिंगमध्ये श्री स्वामी समर्थ केंद्र नवीन बांधकामाचे भूमिपूजन जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सर्वप्रथम दोन यजमानांकडून प्राथमिक पूजा करण्यात आली. गोपाळभाऊ शहाणे व जनार्दन भाऊ वाडेकर यांनी यजमान म्हणून पूजन केले. यावेळेस सरपंच विकासभाऊ पाटील, संदीपभाऊ पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष गजानन पाटील, माजी सरपंच अतुल पाटील, ग्रामपंचायत सदस्य भगवान पाटील, आत्माराम आप्पा, RK Patil, Rama Appa, Bhaurao Mistry, Babuji Gawali, Babulal Tatya, Devidas Kalwatre, Ramdas Buwa Patil, Atmaram Karwatre, Ravindra Bhivsan Patil, Bhagwan Patil Jagtap, Arun Kate, Prakash Bhau Landge, Janardan Aware, Rahul Gawali, Dnyaneshwar Jungare, Rameshwar Aba Kate Patil, पत्रकार विनोद काटे, गणेश काटे, सागर पाटील, गौरव पाटील, ज्ञानेश्वर कदम, ज्ञानेश्वर कळवत्रे, रमेश कडू घोसला, सुनील महादू पाटील, नाना धना काटे, अक्षय काटे, उमेश पाटील, धनंजय पाटील, रघुनाथ पाटील व ग्रामस्थ व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. संदीप पाटील यांनी सर्वांचे आभार मानले.
शत्रुबुद्धी विनाशाय दीपचंदनम एक चमचा पाणी हातावरती घ्या, हातावर घ्या. अपवित्रो वा पवित्रा सर्वावस्था गतोपि वा यस्मरेत् पुण्यसभ्यन्तरं शुद्धि आत्मनं प्रोक्षण पूजा द्रव्याणि संप्रोक्षत. पूजा करा. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ श्री कुलदेवताभ्यो नमः. विलेपन चंदनं समर्पयामि. श्रीखंडनं चंदनं दिव्यं गंधादि सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह विलेपन चंदनं समर्पयामि. अक्षदा घ्या. अक्षदा तंडुला शुभ्रा कुंकुमेन विराजिता मया निरगणा परमेश्वर अलंकाराते अक्षदां समर्पयामि. एक फुलवा माल्यादिनी सुगंधिनी मालात्यादिनी मय प्रभो मया रथानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृहीता. दिवा धूप दीप ओळून घ्या. धूपमाग्रपयामि. अथ दीपं दर्शयामि. नागरिकांना बघतो.
एक कुलदेवते सेवा आणि.
तरी त्या ठिकाणी त्या मोठ्या गोडाऊनमध्ये, ते मला वाटतं गोडाऊन याच्यापेक्षा दुप्पट असेल, या बांधकामापेक्षा लांब किमान ते दुप्पट असेल. आणि असं एक चांगल्या पद्धतीचं गोडाऊन की जेणेकरून आपल्या वेगळ्या वेगळ्या गरजा त्याच्यातनं पूर्ण होतील, त्यासाठी आपण या ठिकाणी धडपड करणार आहोत. ग्रामपंचायतीच्या निवडणूक.